नमस्कार मंडळी, तर काल संक्रांत झाली तर नैवेद्याची थाळी मी बनवली होती, ती तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ थोडा लाँग झाला आहे, पण एक नि एक पदार्थ मी व्यवस्थित दाखवला आहे, एकदम परफेक्ट. व्हिडिओ स्किप न करता बघा. हे जे कटलेट आहेत ते कोवळा फणस असतो त्याचे आहेत. ही गुळपोळी एकदम व्यवस्थित पुरणपोळीसारखी फुगते, कडेपर्यंत सारण आतमध्ये भरलेलं आहे, एकदम परफेक्ट. गुळपोळीचं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे, तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी चुकणार नाही. तर त्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेली आहे, कप घेतलेला नाही आहे. कोणाकडेही घरामध्ये अशा वाट्या अवेलेबल असतात. तर एक वाटी भरून आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. त्याच वाटीने मोजून अर्धा वाटी बेसनचं पीठ, अर्धे वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे व्यवस्थित किसून. हे प्रमाण अगदी योग्य आहे. हे आता आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, कारण आपण याचं जे सारण आहे ते नंतर बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण गुळपोळीला लागणारं कणिक मळून घेणार आहोत. कणिक जेवढं आपण छान रेस्ट करू त्यानुसार ते मस्त असं मऊ होतं. तर त्यासाठी मी सेम वाटीने मोजून दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपातीसाठी घरी वापरतो नॉर्मल गव्हाचं पीठ ते. आणि त्याच्यामध्ये त्याच वाटीने मोजून अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मात्र एकदम फाईनवालं पाहिजे, असं दरदरीत नको आहे. आणि त्या बेसन पिठामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हे सगळे सुके पदार्थ आहेत ते एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे वरून आपण मोहन घालणार तेव्हा ते असं एकत्र गट्टू त्याचा होणार नाही. त्यामुळे तर सेम वाटीने पाव वाटी मोजून मी तेल घेतलं होतं. इथे तेलाचंच मोहन आपल्याला घालायचं आहे. तर व्यवस्थित हे तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे त्यातून व्यवस्थित वाफ निघली पाहिजे, कडकडीत झालं पाहिजे ते. आणि मग ह्या पिठामध्ये आपल्याला सगळं मोहन ते घालायचं आहे. मोहनचं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट घ्या, म्हणजे आपलं जे आपली जी पोळी आहे ती मस्त खुसखुशीत होते. सगळं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. हात लावण्या इतपत थंड झालं की मग आपल्याला त्याला व्यवस्थित चोळून चोळून सगळ्या बाजूला हे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण समोसा किंवा कचोरीचं पीठ जसं मळतो अगदी त्या स्टेपने हे करायचं आहे. मुठी वळली तर त्याचा गोळा झाला पाहिजे आणि सहज तो मोडला गेला पाहिजे, असं मोहन आपल्याला इथे घालायचं आहे. तर व्यवस्थित सगळं मोहन सगळ्या बाजूला चोळून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं करत पाणी आपल्याला घालून याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. खूप घट्ट नाही, म्हणजे पु पुरीसाठी आपण घट्ट मळतो तेवढं नाही आणि चपाती एवढं सैल नाही, एक मीडियम म मध्ये असं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तुम्हाला मी पुढे बोट दाबून दाखवेनच, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला कसं पीठ मळायचं आहे. आपण जी गुळपोळी करतो त्याच्यामध्ये स्किल हेच असतं की आपण पीठ कसं मळतो आणि सारणाचं प्रमाण आपण कसं घेतो आणि त्यातले जिन्नस कसे भाजतो. एक नि एक बारीक टीप लक्षात ठेवायची, म्हणजे आपला पदार्थ आहे तो चुकत नाही. तर तुम्ही बघू शकता पिठाचं प्रमाण मी किती मऊ ठेवलेलं आहे, इतपत ठेवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त मऊ करायचं नाही. व्यवस्थित मळून घ्यायचं. शेवटला थोडंसं तेल लावायचं, एक दोन थेंब.
आणि व्यवस्थित त्याला मॉलिश करून घ्यायचं, म्हणजे ते असं मऊ लुसलुशीत होतं. आणि मग ह्याला झाकून आपल्याला रेस्ट करायचं आहे, म्हणजे छान ते आहे त्याच्यापेक्षाही मऊ होईल. तर मी ते पीठ मळून ठेवलेलं आहे, सगळे जिन्नस मी बाजूला काढून ठेवलेले आहेत सारणाचे. आपण तोपर्यंत इथे कुकर लावून घेऊया. तर मी ते वरण करते, जे विदाऊट फोडणीचं वरण असतं, जे कोकणामध्ये बनवलं जातं खास करून. तर तुम्हाला हे वरण माहिती आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्यासाठी मी इथे मुगाची डाळ घेतली. तुरीच्या डाळीने सुद्धा हे वरण खूप छान होतं, पण मी इथे आता मुगाची डाळ घेतली. साधारण अर्धा कप एवढी डाळ असेल. तिला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन वेळा पाण्यातून आणि मग त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, म्हणजे डाळ भिजून एक अर्धा इंच पा पाणी वर येईल एवढं पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवरती तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. ही डाळ खूप लहान असते आकारान, पटकन शिजते तीन शिट्यांमध्ये. इकडे मी फण जो कोवळा फणस असतो त्याचे छोटे छोटे पीस करून उकडत ठेवलेत कटलेटसाठी. तर कुकर आणि आपले कटलेटचे पीस शिजत आहेत तोपर्यंत मी इकडे सारणाची तयारी करून घेते. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये शेंगदाणे गरम करून घेते. म्हणजे आपण शेंगदाण्याच्या कूटसाठी जसे शेंगदाणे भाजतो डाग पडेपर्यंत एकदम छान असे भाजून घ्यायचे. असे मस्त डाग पडले की काढून घ्यायचे आहेत त्यांना, कारण हे सगळे जिन्नस आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी ते खोबरं भाजले. गॅस बंद करायचा आणि खोबरं भाजायचं. हे सुकं खोबरं आहे, पटकन लाल होतं, खूप करपवायचं नाही, पण खमंग भाजलं पाहिजे. जेवढे छान तुम्ही खमंग यातले जिन्नस भाजाल तेवढी चवी, म्हणजे जी पोळी आहे ती चवीला खूप छान होते. खोबरं भाजून झाल्यानंतर मी ते तीळ भाजून घेते. तीळ मात्र मंद गॅसवरती भाजायचे, खूप छान असे खमंग भाजायचे, म्हणजे असे चटचट करून असे उडले पाहिजेत. तीळ उडायला लागले, हलका कलर तिळाचा चेंज झाला की मग आपल्याला गॅस बंद करून हेही आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचे आहेत. तर आता मी ते दोन चमचेसारखं तेल घेते बे बेसन भाजण्यासाठी. तर लक्षात ठेवा, इथे आपल्याला तेलामध्येच भाजायचं आहे बेसन, तुपामध्ये अजिबात भाजायचं नाही. नाहीतर काय होतं, थंड वातावरण असतं, त्यामुळे तूप आहे ते गोठलं जातं आणि पोळी आपण जेव्हा लाटतो तेव्हा आतलं सारण आहे ते व्यवस्थित स्प्रेड होत नाही आणि पोळी फाटते. यासाठी आपल्याला इथे तेलच वापरायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे लाडवाचं जसं आपण पीठ भाजून घेतो तसं खमंग असं भाजून घ्यायचं आहे, अजिबात कच्चेपणा त्याच्यात राहता नाही. तर व्यवस्थित पीठ भाजून घेतल्यानंतर तेही मी काढून घेणार आहे, कारण सगळे जिन्नस आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. गरम जिन्नस तसेच वापरले तर आपण जो गूळ वापरला आहे तो असा मेल्ट व्हायला लागतो. तर सगळे जिन्नस मी गार करायला बाजूला ठेवले. तिकडे आपला कुकरही झालेला आहे. बघा, वे असं हलकं फेटून जरी घेतलं तरी अशी एकदम मिळून आलेली आहे डाळ. एवढी आपल्याला शिजवायची आहे.
मस्त अशी डाळ शिजली गेली की एका मी म्हणजे भांड्यामध्ये तिला काढून घेते, कारण याला आपण तडका देणार नाही आहोत. विदाऊट फोडणीचं वरण आहे हे. सगळी डाळ भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता मी गॅसवरती तिला गरम व्हायला ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये आपण एक वाटण घालणार आहोत. तर त्या वाटणाची तयारी करण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे छोटंवालं, त्याच्यामध्ये जे ओलं खोबरं असतं ते किसून घेतलेलं आहे. एक अर्ध्या वाटीच्या प्रमाणात हे ओलं खोबरं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा जिरं आणि दोन पिंचसारखं हिंग घातलेलं आहे. लागल तसं पाणी घालून आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटण आहे त्यानेच ह्या वरणाला खूप छान चव येते. हिंगाचा वापर बऱ्यापैकी करायचा याच्यामध्ये, म्हणजे छान लागतं. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला डाळीमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे वरण थोडं जाडच असतं, तरीसुद्धा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि चमचाभर साजूक तूप घालायचं. तुपाशिवाय हे वरण अधुरं असं म्हटलं जातं. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे. विदाऊट फोडणीचं जरी असलं तर खूप छान लागतं चवीला. कोकणामध्ये नैवेद्यासाठी हेच वापरलं जातं. इवन जेव्हा तुम्हाला बरं नसतं तेव्हा तोंडाची चव जाते, त्यावेळीसुद्धा हा वरण भात खाल्ल्यानंतर तोंडाची चव येते आणि पोट भरल्यासारखंही वाटतं. याच्यासोबत लोणचं आणि पापड असेल तर खूप छान कॉम्बिनेशन आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा. विदाऊट फोडणीचं जरी असलं तरी चवीला एकदम छान लागतं. तर व वरण आपलं इथे झालेलं आहे. आपण भाजीची तयारी करूया. मी ते मटार आणि बटाट्याची भाजी करणार आहे. तर मी मटार खूप जास्त काही घेतले नाहीत, जरासेच घेतले, छान वाटतात बटाट्याच्या भाजीमध्ये. तर मटार इथे सोलून घेतलेले आहेत मी. बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा बटाटा आहे हा. तो छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त मोठे नाहीत आणि खूप जास्त छोटे नाहीत, असे मीडियम साईजमध्ये बटाट्याचे पीस करून घ्यायचे. आणि एका बाउलमध्ये मी मिठाचं पाणी करत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे सगळे ठेवलेले आहेत, म्हणजे काळे पडत नाहीत आणि त्यातलं जे स्टार्च आहे ते सुद्धा निघून जातं. एक कांदा बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा मी बारीक चिरून घेतलेला आहे. एका मिक्सरच्या जारमध्ये चार पाच लसणीच्या पाकळ्या, थोड्या कोथिंबिरीच्या काड्या, दोन मिरच्या आणि अर्धा इंच आलं घातलेलं आहे. हे जे पेस्ट आहे ते आपण कटलेटमध्ये आणि भाजीमध्ये दोन्हीमध्ये वापरणार आहोत. तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघू शकता एव-, एकदम छान अशी पेस्ट करून घ्यायची. ती मी अशी बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि एका पॅनमध्ये मी आता फोडणी देणार आहे भाजीची. तर व्यवस्थित पॅन गरम करून घ्यायचं. एक दोन चमचेसारखं मी इथे तेल घातलेलं आहे. कमी तेलामध्ये मस्त अशी भाजी तयार होते.
तेल चांगलं तापल्यानंतर चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान तडतडू द्यायची. मग ह्याच्यामध्ये जिरं घालायचं, म्हणजे फोडणी छान खमंग बसते. त्याच्यानंतर मी कढीपत्ता आणि कांदा एकत्रच घातलेला आहे. छान असा परतून घ्यायचा कांदा, खूप जास्त मऊ कर करायचा नाही, हलका परतून घ्यायचा आणि मध्ये थोडीशी जागा बनवायची आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. याने काय होतं, हिंग जळत नाही आणि त्याचा प्रॉपर स्मेल आहे तो भाजीमध्ये येतो, मस्त असा सुवास येतो. तर एक पिंचसारखं हिंग मी इथे घातलेलं आहे. आता मात्र हिंग छान मिक्स करायचं आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. अगदी छान असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. मग याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली जी पेस्ट होती ती दोन चमचे मी इथे घातलेली आहे. ती छान परतून घ्यायची कांद्यामध्ये, म्हणजे त्या ल कच म्हणजे त्या चटणीमध्ये जी आपण लसूण आणि आलं कच्चं वापरलं आहे त्याचा कच्चेपणा पूर्ण मोडला पाहिजे. आणि मग याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातले आणि छान हळदसुद्धा मिक्स करून घ्यायची, म्हणजे हळदीचासुद्धा हलका कच्चेपणा असतो तो निघून जातो. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पूर्ण फोडणीमध्ये हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या फोडणीला व्यवस्थित त्याचा खारटपणा लागतो. आणि मग याच्यामध्ये आपल्याला आपण चिरून ठेवलेले बटाटे आणि मटार घालायचे आहेत. बटाटे तुम्ही इकडे उकडून घातलात तरी भाजी मस्त तयार होते, पण बटाटे वेगळे उकडण्यापेक्षा असे फोडणीमध्ये जरी शिजवून घेतले तरी भाजी खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. व्यवस्थित बटाटे आहेत ते फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. बटाटे वाफेवर छान शिजतात आणि वाफेवर शिजलेलीच बटाट्याची भाजी खरंच खूप छान लागते. तर हलकंसं पाणी वरून शिंपडायचं आहे हातामध्ये घेऊन, त्याच पाण्याच्या वाफेवरती ती मस्त शिजली जाते. झाकण ठेवायचं, गॅस एकदम बारीक करायचा आणि शिजू द्यायची. मग एक दहा ते पंधरा मिनटामध्ये मस्त भाजी शिजली जाते. मध्ये मध्ये तिला व्यवस्थित मिक्स करत राहायची, म्हणजे ती खाली लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. एक बटाटा मी तुम्हाला दाबून दाखवते चमच्याने, व्यवस्थित तुटतोय, म्हणजे भाजी आपली मस्त शिजली गेलेली आहे. लास्टला याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान लागतो. भाजी इकडे होते तोपर्यंत मी जे आपण फणसाचे छोटे छोटे पीस होते जे उकडत ठेवले होते ते उकडून झाले होते, तर मी त्यांना निथळत ठेवलं होतं, म्हणजे कटलेट करताना आपल्याला ते सुके सुके पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी नको आहे. तर ते निथळून झालेले आहेत. तर आता आपण कटलेट करायला घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये बी तयार झालेली नाही आहे. छोटी छोटी जी बी तयार झालेली पण आहे कुठे, ती एकदम कोवळी आहे, त्याच्यावरचं साल आहे ते काढायची गरज नाही, त्यामुळे ह्याचे पीस करून घेतलेत. यांना व्यवस्थित किसून घ्यायचं. खालचा जो भाग आहे तो किसावा लागतो आणि वरचे जे रेषा रेषासारखी गोष्टी दिसत आहेत तुम्हाला ते अशा हाताने चुरल्या तरी छान अशा मोकळ्या होतात. अशा प्रकारे मी हे सगळं असं छान मिक्स किसून घेतलेलं आहे आणि एकजीव करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असा किस आपल्याला पाहिजे कटलेटसाठी.
तर याच्यामध्ये आता सगळे स्पायसेस घालूया. अर्धा चमचा मी पेस्ट घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, दोन चमचे भरून कॉर्नफ्लॉवर घातले बाइंडिंगसाठी आणि एकदम पाव चमचा चाट मसाला आणि थोडंसं ऑरिगॅनो घातलं आहे. ऑरिगॅनो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडतं तुम्ही घालू शकता. तर लास्टला इथे मी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हळद घातलेली आहे आणि इथे चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. मी आधी घातलं नव्हतं, नंतर घातलेलं आहे. तुम्ही इथे तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त तुम्ही मिठाचं प्रमाण करू शकता. आणि हे सगळ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे याच्यामध्ये जे घातलेलं सगळे मसाले आहेत ते व्यवस्थित सगळ्या बाजूला लागले पाहिजेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याला कटलेटचा शेप द्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही शेप दिलात तरी चालेल. मी ते एक छोटा गोळा करून घेतलेला आहे, जसा आपण लाडू वळतो तसा, आणि त्याला असं दोन्ही हाताच्या साहाय्याने चपटं करून घेतलं आहे. गोल कटलेट मी ते बनवते. व्यवस्थित त्याच्या कडा आहेत त्या अशा एकदम क्रॅक फ्री करून घ्यायच्या, म्हणजे आपलं कटलेट मस्त दिसतं दिसायला. एवढ्या सगळ्या मिश्रणाचे एकूण चार कटलेट झाले होते. कटलेट जेव्हा आपण करतो तेव्हा त्याची जाडी आहे ती मीडियम ठेवायची, खूप जाड ठेवायची नाही, नाहीतर ते व्यवस्थित भाजले जात नाहीत. मी ते कटलेट करून बाजूला ठेवले, तोपर्यंत आपण इथे सारण करून घेऊया. हे सगळे जिन्नस छान गार झाले होते. मिक्सरच्या जारमध्ये मी तीळ घातलेले आहेत. पहिला आपल्याला तीळ व्यवस्थित मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. बघा बऱ्यापैकी बारीक करायचे आहेत. तिळाला स्वतःचं तेल असतं, मस्त असे बारीक होतात. सोबतच आपल्याला शेंगदाणेही वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही मिक्सर चालू बंद करत आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे बघा असा चिकटसा असा म्हणजे ओलसर असा गोळा तयार झालेला आहे शेंगदाण्याच्या कुटाचा. असाच आपल्याला पाहिजे. जाड दाणे ठेवायचे नाहीत, नाहीतर आपण जेव्हा पोळी लाटतो तेव्हा ते फाटून बाहेर येतात. एकदम फाईन लावून घ्यायचं आहे. मी खोबरं आहे ते सुद्धा मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस आहेत ते एकामेकावर एका प्लेटमध्ये एकत्र काढायचे आहेत, कारण सगळ्या गोष्टी आपण एकत्र करणार आहोत. जे आपण बेसन भाजून घेतलं होतं तेही मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी अशा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या. आणि हे एकूण मिश्रण किती झालं हे आपल्याला मोजायचं आहे, कारण त्याच्यावरती आपलं गुळाचं प्रमाण ठरणार आहे. मी आधी गुळाचं प्रमाण दाखवलं नव्हतं ह्याच गोष्टीसाठी. जेव्हा सारण आपलं कंप्लीट होतं त्याच्यानंतर ते मोजायचं आणि मग त्याच्यावर आपलं गुळाचं प्रमाण ठरतं. तर मी सेम तीच वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने मी हे सारण हलक्या हाताने मोजलेलं आहे. दाबून मोजायचं नाही, कारण आपण जे गूळ घेणार आहोत तो किसलेला घेणार आहोत, त्याचं त्याचं मोजणं आणि ह्याचं मोजणं सेम झालं पाहिजे, त्यामुळे दाबून भरायचं नाही. व्यवस्थित हलक्या हाताने भरल्यानंतर दोन वाटी भरलं होतं, तर मी सेम गुळाचं प्रमाण घेतलं आहे. दोन वाटीसाठी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. चिकट असा गूळ वापरा, फळफळीत वापरू नका, नाहीतर मग तो व्यवस्थित बाइंडिंग देत नाही पोळीच्या सारणाला.
तर थोडं सारण आणि थोडा गूळ करून आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम असा चिकट असा त्याचा मऊ लुसलुशीत गोळा झाला पाहिजे, असं आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जसं डाळीचं पुरण असतं पुरणपोळीचं, अगदी तसं तयार झालेलं आहे. असं तयार झालं तरच आपली पोळी छान फुगते आणि आतमध्ये सारण व्यव व्यवस्थित असं स्प्रेड होतं. जर पुरणाचा गोळा केला त्या तर व्यवस्थित गोळा होतोय, तर असंच आपल्याला हे पाहिजे आहे. हे सगळं मी मिश्रण म्हणजे सगळे बॅच लावून घेतलेले आहेत. याच्यामध्ये थोडी वेलचीची जायफळची पावडर टाकले आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे वेलचीची जी पावडर आहे ती सगळ्या बाजूला व्यवस्थित लागली पाहिजे आणि ह्याचे गोळे करून घ्यायचे. म्हणजे तुम्ही जेवढी पोळी लहान मोठी क करणार आहात त्यानुसार तुम्ही याचे गोळे तयार करून घ्या. तर बघू शकता किती शायनी असे आपले गोळे तयार झालेले आहेत. क्रॅक फ्री असे गोळे व्यवस्थित तयार करून घ्यायचे, म्हणजे आपण पोळी लाटतो तेव्हा आपल्याला सोपं जातं. सगळे गोळे मी इथे करून घेतलेले आहेत. तर एवढ्या पिठाचे एकूण सात गोळे झाले होते आणि मी जे कणिक मळले दोन वाटीच्या प्रमाणाने त्याचे सहा गोळे झाले होते. तर एक गोळा राहिला. पण हे जे सारण आहे याच्या जर तुम्हाला पोळ्या करायच्या नसतील तर अशा साईजमध्ये तुम्ही लाडू वळून जरी ठेवलात तरी फ्रीजच्या बाहेर महिनाभर सहज टिकतात, कारण आपण छान यांना खमंग भाजून घेतलेला आहे. रोज एक खाल्ला तरी खूप पौष्टिक असा गोळा आहे हा आणि चवीलाही छान लागतो. मी ते सगळे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता कणिक बघूया आपली. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. अशीच कणिक आपल्याला पाहिजे. कणिक व्यवस्थित मळली गेली तर आपली पोळी कुठेच चुकत नाही. तर जर थोडंसंच तेल घ्यायचं आणि व्यवस्थित मॉलिश करून घेऊन आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेवढा पुरणाचा गोळा आहे त्याच्यापेक्षा थोडासा लहान असा कणकेचा गोळा करायचा, म्हणजे मस्त भरपूर अशा भरून म्हणजे सारण भरून पोळ्या तयार होतात आणि त्या खायलाही छान लागतात. सगळे गोळे मी ते करून घेतलेत आणि त्यांना झाकून ठेवले, म्हणजे ते आहेत तसे मऊ राहतात. आणि पोळपोटाला मी एक सुती कापड असं बांधून घेतलेलं आहे. हे नक्की करा जेव्हाही तुम्ही गूळ पोळी करता तेव्हा, म्हणजे गूळ आहे तो पोळपोटाला चिटकत नाही आणि आपली पोळी आहे ती अजिबात फाटत नाही आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते कापडामध्ये राहतं नाही, अशी पिठूळ होत नाही, आपली पोळी मस्त अशी होते. तर ही टीप खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. मी आता इथे पोळीचे जे कण कणकेचा जो गोळा आहे त्याची अशी वाटी तयार करून घेते. जशी आपण नॉर्मल पोळीसाठी करतो पुरणपोळीसाठी, अगदी तशीच वाटी तयार करून घ्यायची, बऱ्यापैकी मोठी करायची आणि खालचा भाग आहे तो थोडासा जाड आणि वरची पाती आहे ती हलकी पातळ करायची, म्हणजे आपली परफेक्ट अशी पोळी म्हणजे पोळीचा जो गोळा आहे तो तयार होतो. एक सारणाचा गोळा मध्ये ठेवायचा आणि दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने हलक्या हाताने दाबत तो असा स्प्रेड करून घ्यायचा मधल्या साईडला.
व्यवस्थित तो पसरला की आपण मोदक जसा बंद करतो, मो मोदकाचं तोंड जसं बंद करतो तसं हलक्या हाताने हा गोळा व्यवस्थित बंद करायचा आहे. व्यवस्थित सगळा म्हणजे सगळ्या कडा आहेत त्या एकत्र करायच्या आणि चिमटीच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित पॅक करायचं, व्यवस्थित सील करून घ्यायचं, नाहीतर सारण आहे ते बाहेर येतं. गोळा वरून नीट असा सील झाला असं समजल्यानंतर हातामध्ये त्याला नीट असं घोळवायचं आणि गव्हाचं पीठ आहे त्याच्यामधून डीप करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पोळी लाटताना सोपं जातं. आणि पोळी लाटायच्या आधी पोळपाटावर गोळा ठेवायचा आणि हाताने थोडंसं थालीपीठ थापल्यासारखं थापून घ्यायचं, म्हणजे काय होतं आतलं जे सारण आहे ते सगळ्या बाजूला स्प्रेड व्हायला मदत होते. आणि मग याला लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं आहे, खूप असं दाब देऊन लाटायचं नाही, नाहीतर ते आतलं सारण आहे ते एका साईडला असं दबलं जातं. हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. तर खाली आपण जे सुती कापड लावलं आहे त्याच्यामुळे काय होतं, पोळी बघा किती सहज सरकली जाते, अजिबात पोळपाटला चिटकत नाही. आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते सुती कापडामध्ये अडकून राहतं आणि आपली पोळी अशी पांढरी पिटूळ अशी दिसत नाही, व्यवस्थित दिसते. तर बघू शकता तुम्ही ज्या कडा आहेत कोळी पोळीच्या त्या व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे अशा जाड ठेवायच्या नाही, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या पातळ लाटून घ्यायच्या. आधी कडा लाटून घ्यायच्या आणि मग सेंटर लाटायचं. असं कलेनी लाटल्यानंतर आपलं जे सारण आहे ते इव्हनली स्प्रेड होतं आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये सारण आहे ते कसं एकदम कडेपर्यंत व्यवस्थित स्प्रेड झालेलं आहे. मी तुम्हाला पोळी हातामध्ये घेऊन दाखवते ती किती पातळ मी लाटलेली आहे आणि जे सारण आहे ते किती व्यवस्थित स्प्रेड झालेलं आहे. अशी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. जर आपलं कणिक व्यवस्थित भिजलं गेलं असेल तर पोळी उचलताना अजिबात फाटत नाही, इझिली उचलली जाते. मी इकडे तवा छान गरम करून घेतला होता आणि तूपही मेल्ट करून घेतलं आहे. ते बघा जे सारणाची बाजू आहे ती वरती आणि पिठाची बाजू खाली ठेवायची, असं आपल्याला भाजायचं आहे. छोट्या छोट्या टिप लक्षात ठेवायच्या. हात अजिबात लगेच आपल्याला त्याला काविलता लावायचा नाही आहे. व्यवस्थित असे हलके हलके फोड येत राहा यायला लागले असे आपल्याला समजले की मग आपल्याला चमच्याने याला पलटून घ्यायचं आहे. आणि एकदा परतल्यानंतर आपल्याला वरून चमच्याने तूप लावून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तूप लावताना इझी जातं. आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे तुपाला पूर्ण पोळीला. आपल्या आपण ती हलकी फुगते. जेव्हा एकदा आपण तवा गरम करून घेतो त्यानंतर तवा मीडियम करायचा आणि मग सगळ्या पोळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. हाय हीटवर पण भाजायच्या नाहीत आणि लो हीट ठेवला तर तुमची पोळी फुगणार नाही. ते बघा फुगली की आपल्याला परतून घ्यायची आहे. ह्या साईडला पण आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं आवडतं खायला त्यानुसार तुम्ही इथे तूप लावू शकता.
आणि व्यवस्थित खालच्या साईडनं भाजू द्यायची. का जसा वरती कलर आला आहे पोळीला तसा खालच्या साईडला कलर आला की आपल्याला परतून घ्यायचे. आता परतल्यानंतर पुन्हा परतायचे नाही, एकूण तीनदाच परतायचे. खूप जास्त उलटपालट केली तर पोळी आहे ती खुसखुशीत होण्याऐवजी कडक होते. तर बघू शकता तुम्ही किती छान टम्म फुग्यासारखी फुगलेली आहे आणि कडेपर्यंत जे सारण आहे ते आपलं भरलं गेलं होतं. एकदम परफेक्ट अशी पोळी होते. छोटीनी छोटी गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे तुम्ही जरी पहिल्यांदा करणार असाल तरीसुद्धा तुमचा बेत बिघडणार नाही, एकदम परफेक्ट असा होतो. तर सगळ्या पोळ्या मी सेम त्याच पद्धतीने भाजून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या पोळ्या माझ्या अशाच टम्म फुग्यासारख्या फुगल्या होत्या. तर आपल्या इथे पोळ्याही झालेल्या आहेत, वरण झाले, भाजी झाले, कटलेट आपले तयार आहेत. तर आता मी कटलेट भाजून घेते. तर तुम्ही पोळी बघू शकता किती छान खुसखुशीत झालेली आहे, एकदम मस्त मऊ आणि सगळ्या साईडला पुरण असं लागलेलं आहे. तर आता आपण कटलेट बनवून घेऊया. तर त्यासाठी मी काय केलं आहे, जे आपले गावठी पोहे असतात ते भाजून घेतले. तुम्ही नॉर्मल दुकानचे पोहे घेतलात तरी चालतील आणि ते हलके कुटून घेतले, तुम्ही मिक्सरला लावून घेतलात तरी चालेल, म्हणजे ओट्स असतं तसं फील येतं. आणि ही जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे ती मी बनवून घेतली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे कटलेट डीप करून घ्यायचे आहेत. तुम्ही चमच्याने लावून घेतलात तरी चालतंय, म्हणजे एक ओलावा करून घ्यायचा, त्याने छान क्रंच येतो. आणि छान असं डीप केलं तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये की मग वरती आपल्याला हे सगळे जे पोहे आहेत ते व्यवस्थित सगळ्या बाजून कोट करून घ्यायचे, म्हणजे छान असे क्रंची कटलेट आपले तयार होतात. तर सगळे कटलेट मी असे करून घेतलेत. एका साईडला भातही लावलेला आहे. जर व्यवस्थित मॅनेजमेंट करून तुम्ही जेवण केलात तर जेवणाला वेळ लागत नाही, एकदम परफेक्टली तयार होतं कमी वेळेतसुद्धा. एका साईडला भात होतोय, मी ते कटलेट फ्राय करून घेते. चमचाभरच तेल मी ते पॅनमध्ये घातलेलं आहे. खूप कमी तेलामध्ये हे कटलेट फ्राय होतात आणि टेस्टीही खूप छान होतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. आगळे वेगळे कटलेट आहेत हे. ह्या सीझनला आता हळूहळू हा फणस यायला सुरुवात झालेली आहे, जो कोवळा फणस असतो तो. तर त्या ह्या सीझनचा पहिला फणस आम्ही खातोय. तर त्याचे मी आज कटलेट केलेत. परतून परतून आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. हलके असे निथळवायचे तेलामध्ये आणि टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. तर कटलेट तुम्ही बघू शकता किती छान झालेत, सुरेख असा त्यांना रंग आला आहे आणि क्रंची छान आला होता, चवीलाही छान झाले होते. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. मी ते दोन कटलेट, बटाट्याची भाजी लावलेली आहे, मूद लावलेला आहे आणि जी आपली पोळी आहे जर फुगून जरी टम्म झाली असली तरी आपण पिठामध्ये मोहन घातलं होतं, त्यामुळे ती अशी खुसखुशीत होते. जशी पुरणाची पोळी मऊ लुसलुशीत होते तशी गुळपोळी होत नाही.
ती खुसखुशीतच असते. तर बघू शकता तुम्ही, मधून क दुडल्यानंतर तिला हलकासा कट येतो. मस्त अशी छान आपली पोळी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा ही पोळी, घरी एकदम परफेक्ट होते. आणि मूद मारले त्याच्यावरती मी वरण घातलेलं आहे. ह्या वरणावर वरून नक्की तुपाची धार द्या आणि मगच खावा. तुपाशिवाय हे वरण अधुरं आहे. पोळीवर सुद्धा मी थोडंसं तूप घातलेलं आहे आणि आपली ही थाळी लावून तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा बेत कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. यातील एक जरी पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.